नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवडणुकीपूर्वीच लाखो कर्मचाऱ्यांना मोदी सरकारचं गिफ्ट, D A वाढीनंतर आता बेसिक सॅलरीही सतरा टक्के वाढली अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक व्हिडिओ करायला विसरू नका. तर मित्रांनो, एल आय सी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मोदी सरकारनं एल आय सी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सतरा टक्क्यांची वाढ करण्याला मंजुरी दिली आहे. याचा थेट फायदा सुमारे एक लाख कर्मचारी आणि सुमारे तीस हजार पेन्शनधारकांना होणार आहे. रिपोर्ट्सनुसार ऑगस्टपासून लागू झालेल्या या वाढीमुळे कंपनीच्या तिजोरीवर चार हजार कोटी रुपयांचा अधिक बोजा वाढणार आहे. कंपनीच्या शेअर्सबद्दल बोलायचं झालं तर पंधरा मार्च रोजी बी एस ईवर एल आय सीचे शेअर्स तीन पॉईंट चार टक्क्यांनी घसरून नऊशे सव्वीस रुपयावर बंद झाले. चार टक्के डी ए वाढला. पहा मित्रांनो, काही दिवसापूर्वीच केंद्र सरकारनं सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केली होती. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार या वाढीसह केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना टेक होम सॅलरी पॅकेजमध्ये वाढ होण्याची खात्री आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार एच आर ए वाढीसाठी शहरांची तीन श्रेणीमध्ये विभागणी करण्यात आली आहे. यामध्ये एक्स, वाय आणि झेड श्रेणीचा समावेश आहे. डिसेंबर तिमाही निकाल. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये संपलेल्या तिसऱ्या तिमाही एल आय सीच्या निव्वळ नफ्यात एकोणपन्नास टक्क्यांची वाढ होऊन तो नऊ हजार चारशे चौवेचाळीस कोटी रुपये झाला. देशातील सर्वात मोठ्या विमा कंपनीला गेल्या वर्षी याच कालावधीत सहा हजार तीनशे चौतीस कोटी रुपयांचा निव्वळ नफा झाला होता. कंपनीचे निव्वळ प्रीमियम उत्पन्न चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत वाढून एक कोटी सतरा लाख सतरा हजार कोटी, जे मागील वर्षीच्या याच कालावधीतील एक कोटी अकरा लाख सातशे अठ्याहत्तर कोटी रुपये होते. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.